विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण विविध परिमाणे मीटर, लिटर आणि ग्रॅम यांचं परस्पर रूपांतर कशा प्रकारे करायचं हे आपण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यासाठी आपल्याला या सात गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. Kilo, hecto, deca, metre, deci, centi, milli या सात गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे किंवा या पाठ असणं गरजेचं आहे. या या सात नावं हे तुम्हाला पाठ करावे लागतील सिरियल प्रमाणे. ती म्हणजे किलो झाल्यानंतर हेक्टो, हेक्टो झाल्यानंतर डेका, डेका झाल्यानंतर मीटर, मीटर नसेल तर लिटर, लिटर नसेल तर ग्रॅम, डेसी, सेंटी आणि मिली हे पाठ करावं लागतील तुम्हाला सिरियल पद्धतीने. आता प्रत्येक वेळेस हे किलो मीटरच देतील नाही, किलो ग्रॅम पण देऊ शकतात, किलो लिटर पण देऊ शकतात. म्हणजे हे सगळ्यासाठी हे इथं लिटर, हे लिटर पण kilo litre, hectolitre, decalitre, decilitre, centilitre आणि मिलीलिटर होऊ शकतं. तसंच किलोग्रॅम होऊ शकतं, हेक्टोग्रॅम होऊ शकतं, डेकाग्रॅम होऊ शकतं, डेसीग्रॅम होऊ शकतं, सेंटीग्रॅम होऊ शकतं आणि मिलीग्रॅम पण होऊ शकतं. हे सिरियलपणे पाठ करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला ज्यावेळेस याचं रूपांतर परस्परामध्ये करायचंय त्यावेळेस हे माहीत असणं गरजेचं आहे. मग आता एवढं मोठं लिहायचं का मग ते, तर मग त्याचं शॉर्ट काम याचं काय करायचं, शॉर्टकटमध्ये याचं एक एक अक्षर पाठ करून ठेवायचं. जसं किलोसाठी की, हेक्टोसाठी हे, डेकासाठी डे, मी मीटरसाठी मी, डेसीसाठी डे, से सेंटीसाठी से आणि मिलीसाठी मी. लक्षात घ्या, इथे हे डे डे डबल आहे. पहिलं डे डेकासाठी, दुसरं डे डेसीसाठी, पहिलं मी मीटरसाठी आणि शेवटचं मी जे आहे ते मिलीसाठी आहे. हे लक्षात ठेवायचं. आणि लिहिताना हे अख्खं मोठं लिहिण्याची आवश्यकता नाहीये, फक्त हे सोपं आहे पाठ करायला. कसं की हे डे मी डे सेमी, की हे डे मी डे सेमी, की हे डे मी डे सेमी असं त्या ठिकाणी लिहायचं. आणि लिहिल्यानंतर मग आता आपण काय करू शकतो, लिहिताना फक्त आपण काय करायचं की हे डे मी डे सेमी हे लिहून टाकायचं. आता समजा तुम्हाला एखादा प्रश्न आहे, कसा प्रश्न आहे की समजा इथं मी लिहिलं की हे समजा आपण किलो मध्ये घेतलं, हा किलो मध्ये घेतल्यानंतर जर इथं समजा आपण लिहिलं सात किलो, सात किलोच आपल्याला रूपांतर करायचंय डेसी मध्ये रूपांतर करायचंय. समजा सात किलो बरोबर किती, सात किलोग्रॅम करू आपण समजा. आता सात किलोग्रॅमचं आपल्याला डेसी मध्ये विचारलंय, डेसी. मग आता डेसी पर्यंतचे किती घरं आहेत? एक दोन तीन चार घरं आहेत. म्हणजे हे जे सात आहे ते सात जसं तसं लिहायचं, गुणवले एकावर एक दोन तीन चार शून्य, एकावर चार शून्य द्यायचे. मग आता आणि त्यांनी गुणायचं, बरोबर किती आलं? सत्तर हजार आलं. सत्तर हजार डेसी, सत्तर हजार काय आलं? डेसी आलं. म्हणजे सात किलोग्रॅमचं सत्तर हजार डेसी ग्रॅम मध्ये या ठिकाणी रूपांतर झालं. म्हणजे आता हे बघा, चार घर पुढे गेल्यामुळं चार आहे. आता याच प्रकारचं आपण आता दुसरं उदाहरण पाहूया की समजा की इथं जर सेंटीमीटरला इथं काय करूया की समजा इथं आहे सात पॉइंट दोन पाच, हे आहे सात पॉइंट दोन पाच. बघूया आपण सात पॉइंट दोन पाच जर दिलं समजा सात पॉइंट दोन पाच सेंटीमीटर द्या किंवा ग्रॅम घ्या किंवा लिटर घ्या, त्याचं रूपांतर जर आपल्याला इथं हेक्टो मध्ये करायचं असेल, आता पलीकडे दिले अलीकडे करायचं, काय करायचं की हे डेसी लिहून घ्यायचं. सेंटी मध्ये सात पॉईंट पंचवीस दिले, सात पॉईंट दोन पाच दिले, तर त्याचं इकडे करायचं. आता मागच्या वेळेस काय केलं होतं आपण, ते किती घरं पुढे गेलं बघितलं होतं. आता किती घरं मागे येते बघायचं, एक दोन तीन चार घरं मागे येते इथं पण. मग ही संख्या जशी आहे तशीच लिहायची इथं. मग अशी काय केलं होतं, चार घरं पुढे म्हणल्यावर एकावर चार शून्य दिलं होतं आणि त्यांनी गुणलं होतं. आता इथं पण एकावर चार शून्य द्यायचे तर आणि त्यांनी काय करायचंय, भागायचंय. आता माग यायचं म्हटल्यावर भागायचं, पुढं जायचं म्हणल्यावर गुणायचं. मग आता इथे एक दोन तीन चार दशांश चिन्ह तिथे, आता दशांश चिन्हाचं स्थान इथे या ठिकाणी बदलणार आहे. आता इथं आहे दशांश चिन्ह, तर ते कुठे घ्यायचे आपल्याला की एक दोन तीन चार घर माग, म्हणजे त्याच्या माग एक दोन तीन चार, हे चार घर, हे चार शून्य असल्यामुळे एक दोन तीन चार घर, आणि या या ठिकाणी आपल्याला तो दशांश चिन्ह घ्यावा लागेल. म्हणजे काय येतं उत्तर, zero point zero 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 सात दोन पाच हेक्टोग्रॅम किंवा हेक्टोमीटर किंवा हेक्टोलिटर, या पद्धतीने या ठिकाणी याचं रूपांतर करता येतं.
अगदी सोपं आहे, काही अडचण येत नाही. अशा पद्धतीने फक्त आपल्याला हे की हेडे मिडे सेमी, की हेडे मिडे सेमी, की हेडे मिडे सेमी असं हे पाठ करून टाकायचं. अजून एक उदाहरण पाहूया आपण याच्यामध्ये. की समजा या मीटर मध्ये जर समजा एखादं इथं दिलं तुम्हाला की एकशे दोन पॉईंट तीन पाच चार हे असं दिलंय, त्याचं रूपांतर आपल्याला मिली मध्ये करायचंय. ओके, एकशे दोन पॉईंट तीन पाच चार चं रूपांतर आपल्याला मिली मध्ये करायचंय. मग आता किती घरं पुढं जायचे, आता पुढं जायचे किती घरं, एक दोन तीन घरं पुढं, म्हणजे दिलेली संख्या जी आहे एकशे दोन पॉईंट तीन पाच चार गुणिले गुणिले करायचे या ठिकाणी किती घरं पुढं, एक दोन तीन घरं, म्हणजे एकावर तीन शून्य देऊन गुणाकार करायचा. याचा गुणाकार हाच येतो किती, एकशे दोन तीन पाच चार आणि तीन शून्य एक दोन तीन शून्य. मग आता दशांश चिन्ह पहिल्यांदा कुठं होतं, दशांश चिन्हाच्या पुढं एक दोन तीन अंक होते, मग इथं सुद्धा एक दोन तीन अंकानंतर दशांश चिन्ह म्हणजे इथं, म्हणजे याचं उत्तर येते एक लाख दोन हजार तीनशे चोपन्न पॉईंट शून्य शून्य शून्य. पॉईंटच्या पुढचे शून्य नाही घेतले तरी चालतं, एवढं मिली येतं, एवढं काय येतं, मिली येतं. आणि समजा याचं जर आपल्याला किलो मध्ये यांनी विचारलं असतं तर मगाच्या प्रमाणच किती घर माग आलं, एक दोन तीन घर माग, मग हे जसं आहे तसंच लिहा, भागिले तीन घर माग म्हणजे एकावर तीन शून्याने त्याला भागायचं, माग घ्यायचं म्हणल्यावर भागायचं, पुढं घ्यायचं म्हणल्यावर गुणायचं. आता भागा, मग आता हे भागीत बसायचं नाही, एक दोन तीन आहे, तीन शून्य आहेत, मग एक दोन तीन नंतर पॉइंट इथं माग घ्यायचा शून्य, म्हणजे काय येतं उत्तर zero point one zero two three five four. या पद्धतीने या ठिकाणी उत्तर येतं. अशा पद्धतीने अगदी या की हेडे मिडेचा उपयोग करून अतिशय कमी वेळेमध्ये आणि बिनचूक या ठिकाणी हे उदाहरण तुम्ही सोडवू शकतात. अशाच प्रकारचे हे उदाहरण सोडवण्यासाठी किंवा अशाच प्रकारच्या काही नवीन नवीन ट्रिक्स शोधण्यासाठी आणि आमच्या Education for all या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.